श्री स्वामी समर्थ नमस्कार मैत्रिणीनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपल्याला जर का गुरुचरित्र पारायण करायचं असेल आणि जर का आपल्याकडे पारायण करायला वेळ नसेल तर आपण गुरुचरित्र ग्रंथातील हा एक अध्याय आवर्जून वाचन करायचा आहे तुम्हाला गुरुचरित्र वाचण्याइतकेच पुण्य प्राप्त होणार आहे सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामीच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो अपेक्षा स्वामीकडे ठेवा इतर लोकांकडे नको अडचणीत असाल स्वामी तारतील एकटे असाल स्वामी सांभाळतील मार्ग सापडत नसेल तर दाखवतील अश्रू थांबत नसतील तर पुसतील फक्त स्वामींना तेने साथ घाला हाक द्या अशक्यही शक्य करतील स्वामी स्वामी सव्वीस एप्रिलला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे या दिवशी जर आपण काही सेवा केल्या काही उपाय केले ते तत्वा, तत्वा, कर, करत, तर ते खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरतात कारण या काळामध्ये दत्ततत्व स्वामी तत्व हे पटीने कार्यरत असतं त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो आता कोणी स्वामीचरित्र पारायण सारामृत पारायण करत करतं तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं तर कोणी स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करत असतं भरपूर महिला व पुरुष या मंत्राचा जप करत असतात प्रत्येक जन प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा करत असतात आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने फायदा आपल्याला होणार आहे या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो कुठल्याही प्रकारची व्याधी आजार नष्ट होतात याने मनुष्य दुःख मुक्त होतो घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीचं होतं आणि घरात आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते घरातील वास्तुदोष पितृदोष यावरही उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात हो प्रत्येक समस्यावर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतात हो जर का आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र पितृदोष प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र हा एक रामबाण उपाय असल्याचे सांगितले जाते गुरुचरित्र पारायण केल्याने प्रत्येकाची इच्छाही पूर्णच होतेच स्वामीची पुण्यतिथी असो स्वामीचा प्रगट दिन असो किंवा जयंती असो यानिमित्ताने गुरुचरित्र पारायण केले जाते त्याचप्रमाणे जवळच्या स्वामीच्या केंद्रात मठात देखील गुरुचरित्र पारायण सप्ताह केला जातो आपल्याला आवर्जून हे पारायण करायचं आहे आपण गुरुचरित्र पारायणाच्या सप्ताहात सहभागी होऊ शकतात आता ज्यांना घरातील कामामुळे घरातील बघा एकत्र कुटुंब असतं एकत्र फॅमिली असते लहान मुलं असतात लहान बाळं असतात किंवा जॉब करत असतात तर त्यामुळे जर का तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असूनही हे पारायण जर का करायला शक्य नसेल तर आपण आवर्जून या गुरुचरित्रातील ग्रंथातील हा एका अध्यायाचे पठण करू शकता ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी देखील स्वामीच्या पुण्यतिथीपर्यंत तुम्हाला होईल तितक्या दिवस होईल तितक्या वेळा तुम्ही या अध्यायाचं पठण करा हे आवर्जून करू शकता मग तुम्ही अकरा दिवसासाठी करा एकवीस दिवसासाठी करा किंवा ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता किंवा अगदी तुम्ही लहान तुमच्या आयुष्यात दररोज हा एक अध्यायाचे पठण करू शकतात यामुळे बघा स्वामी महाराजांचा दत्त महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख संकटे अडचणी अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होणार आहे तुम्ही स्वामी सेवा मोठी करा किंवा छोटी करा प्रत्येक सेवेचे फळ आपल्याला स्वामी समर्थ महाराज हे देत असतात आपली जर काय काही इच्छा असेल मनोकामना असेल तर तरी देखील तुम्ही ती पूर्ण होण्यासाठी या अध्यायाचे वाचन करू शकता सर्व नियम पाळणे गरजेचे आहे का तर पहा याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत तर बघा दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवतात कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतं आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्यांच्याही नकळ त्यांचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन ते जातो त्यामुळे स्वामी मार्ग हे एखाद्याला दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे आता आपण ग्रंथाच्या या काळामध्ये वाटप देखील करू शकता आपण स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण हे जे ग्रंथ आहे हे अशा व्यक्तीला द्यायचे आहे की ती व्यक्ती संपूर्णपणे ते वाचेल आणि त्यामुळे त्यांचं दुःखमुक्त होईल आणि नकळत त्यांचा देखील आपल्याला पुण्याही मिळणार आहे आपल्याला जरी पारायण करणं शक्य नसेल तरी देखील आपण हे मार्ग इतरांना दाखवू शकतो इतरांना स्वामी सेवेत आणू शकतो त्याचप्रमाणे इतरांना दुःखमुक्त हे करू शकतो तर पहा तुम्ही आजपासून स्वामीच्या पुण्यतिथीपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे तुम्ही सेवेला सुरुवात कधीही करू शकता फक्त दिवसभरामध्ये तुम्हाला दिवसभरात तुम्ही कधीही पठण करू शकता परंतु दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला फक्त या द्यायचं पठण करायचं नाही कारण हा जो वेळ आहे तो दत्त महाराजांच्या भिक्षेचा टायमिंग आहे त्यामुळे ही वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये ही सेवा करू शकता फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल अडचण असेल या काळामध्ये आपल्याला सेवा करता येणार नाही आता बघा बऱ्याच घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात ते आपले ऐकत काहीच ऐकत नाही मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि परत सेवेला सुरुवात करायची आहे कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवाही करत राहायची आहे आता ती व्यक्ती जर आपला ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही आता ह्या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे खडीसाखर घ्यायची आहे आणि जवळच्या स्वामींच्या केंद्रात मंदिरात किंवा दत्तगुरूच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे आणि तिथे गेल्यावर आपल्याला खडीसाखर आणि नारळ स्वामीच्या समोर दत्तगुरूच्या जा समोर ठेवायचा आहे आणि आपली मनोकामना बोलायची आहे आपली जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला स्वामींना दत्तगुरूंना सांगायचे आहे आणि तुमच्याकडूनही ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे पहा आपल्याला ही सेवा तुम्हाला जितक्या दिवसाची करायची आहे तितक्या दिवस तुम्ही करू शकता संकल्प सोडून सेवा करू शकतात किंवा पहा जर का आपण स्वामींसाठी सेवा करत असाल तर आपण संकल्पना सोडता देखील सेवा करू शकतो परंतु इच्छापूर्तीसाठी स... सेवा, करता संकल है। संकल से सेवा करत असाल तर आपल्याला संकल्प सोडायचा आहे संकल्प हा घरी पहिल्या दिवशी सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर सोडायचा असतो बघा तुम्ही सेवा करत राहायची आहे तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षाही स्वामी महाराज जास्त देण्याचा प्रयत्न करतील आपण जी काही सेवा करतो ही सेवा कधीही वाया जात नाही याचं फळ आपल्याला कधी ना कधी मिळत असतं त्यासाठी योग्य वेळ येणे गरजेचं असते आपल्याला रोज एक वेळा स... एक श्लोकी गुरुचरित्र आपल्याला पठण करायचं आहे यामुळे देखील गुरुचरित्र पालन केल्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे तर अत्यंत साधा आणि सोफा असा हा श्लोक हा श्लोक आपल्याला रोज एक वेळा एकवीस वेळा अकरा वेळा तुमच्या यताशक्तीने तुम्हाला पठण करायचं आहे बघा एक श्लोकी गुरुचरित्र दत्ताचा अवतार हा कलियुगे श्रीपाद त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी ते हिंडत पातला बिल्लवर्थची संगमा तेथून मट गानगापुरी वसेवारी दिनांच्या आश्रमा आता आपण हा श्लोक मोठ्याने श्रद्धेने म्हणायचा आहे हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा लाव तुम्हाला लावून घ्यायचा आहे अगोदर दिवा प्रज्वलित क असेल तर परत करायची गरज नाही धूप अगरबत्ती लावायची आहे नंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे अगदी तुम्हाला हा श्लोक म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून दिला तरी चालेल तो तुम्हाला अगदी मनापासून श्रवण करायचा आहे हा श्लोक आपण रोज एकशे आठ वेळा म्हणायचा आहे एकशे आठ वेळा म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी एकवीस वेळा किंवा अकरा वेळा आपण हा श्लोक म्हणू शकतो ज्यांच्याकडे अजिबात वेळ नाही त्यांनी रोज एक माळ रोज एक वेळा म्हटला तरी चालणार आहे आता बघा यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असतेच फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा आपल्याला करायची आहे तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडू देणार नाही त्याचप्रमाणे तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथातील नववा अध्याय पठन करायचा आहे बघा गुरुचरित्र ग्रंथा ग्रंथातील आपल्याला नववा अध्यायाचे पठन करायचं आहे मग तुम्ही ही सेवा सकाळी करा किंवा दुपारी करा किंवा संध्याकाळी केली तरी चालणार आहे फक्त दुपारी बारा ते साडेबारा यावेळी तुम्हाला ही सेवा करायची नाही पुण्यकाळ पुण्यफळ बघा या सेवेच्या पठनामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ ही मिळत असते आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होते देवघरामध्ये दे दे एक दिवा दे प्रज्वलित करा एक तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवायचं आहे त्यानंतर एक गुरुचरित्रामधील नववा अध्याय पठण करायचं आहे करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे घरामध्ये जे काही बनवलं आहे भाजी भाकरी असेल तर ते दाखवलं तरी चालेल याचा निवेद दाखवून घ्यायचा आहे जे काही तांब्यामध्ये पाणी आपण जवळ ठेवलं आहे ते आपल्याला अध्याय पठण करून झाल्यानंतर आपण आपल्या घरातील सर्व व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे थोडंसं पाणी आपण घरामध्ये सर्वत्र शिंपडायचं आहे यामुळे घरातील नकारात्मक दोष वास्तुदोष दूर होण्यास मदत होईल तसेच हा अध्याय आपल्याला मोठ्याने वाचायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल घरातील दोष दूर होण्यास मदत होईल तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती तुम्ही लावून द्या आणि तो श्रवण केला तरी चालणार आहे पण मनापासून आणि श्रद्धेने तुम्हाला कंटिन्यू ही सेवा सात दिवस वीस ते सव्वीस एप्रिल स्वामी पुण्यतिथीपर्यंत करून बघायची आहे बघा स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल तुम्हाला वाटत असेल की मैत्रिणीकडून देखील ही स्वामी सेवा घडावी तर त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेअर करू शकता तुमच्या रिलेटिव्हला देखील हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करू शकता जर काही एखाद्या अडचणीत असेल तर त्याला त्या अडचणीतून मार्ग दाखवण्यासाठी देखील तुम्ही त्याला हा व्हिडिओ शेअर करू शकता व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्रीस्वामी समर्थक